श्री swami samarth, जय जय swami samarth. स्वामींचे नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात मकर संक्रांती सणाला विशेष महत्त्व आहे. हा हिंदू धर्मातील एक खास सण मानला जातो. नवीन वर्षाचा हा पहिला सण सूर्यदेवाला समर्पित आहे. या दिवशी सूर्यदेव शनीच्या राशीत म्हणजेच मकरमध्ये प्रवेश करतात. यालाच मकर संक्रांती म्हटले जाते. पंचांगानुसार दोन हजार पंचवीसमध्ये मकर संक्रांती चौदा जानेवारी रोजी साजरी केली जाईल. त्यानुसार सूर्यदेव मकर राशीत चौदा जानेवारीला सकाळी नऊ वाजून तीन मिनिटांनी प्रवेश करतील. सूर्योदयाच्या गोचरनुसारच मकर संक्रांतीची तिथी ठरते. त्यानुसार दोन हजार पंचवीसमध्ये मकर संक्रांती ही चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी साजरी केली जाईल. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगा स्नान आणि दानाला महत्त्व आहे. त्यानुसार स्नानाचा आणि दानाचा शुभ मुहूर्त जो आहे तो सकाळी नऊ वाजून तीन मिनिटांपासून ते सकाळी दहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपर्यंत राहील. या मुहूर्तात गंगा स्नान आणि दान करणं अत्यंत शुभ मानले जाते. हा काळ महापुण्य काळ असून या काळात पूजा केल्याने विशेष फळ प्राप्त होते. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहेत की मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला कोणत्या रंगाची साडी ह्या परिधान करायची, तसेच कोणत्या रंगाची साडी आपल्याला चुकूनही परिधान करायची नाही आहे, तसेच बांगड्या आपल्याला कोणत्या रंगाच्या घालायच्या, किती घालायच्या, तसेच बांगड्या घालायचे नियम काय आहेत, याबद्दल सविस्तर आणि अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. पौष महिन्यात जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा हा उत्सव म्हणजेच संक्रांती साजरी केली जाते. या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरू होते, म्हणजे सूर्य हा पूर्वेला उगवतो व तो उत्तरेकडे थोडासा झुकलेला दिसतो आणि संक्रांतीपासूनच वातावरणात थंडीही हळूहळू कमी होऊ लागते आणि या संक्रांतीपासूनच दिवस हा हळूहळू मोठा होतो आणि रात्रही छोटी होऊ लागते. तसेच मकर संक्रांतीला स्नान, दान, देवदर्शन, तप, जप, तर्पण याला विशेष महत्त्व आहे. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणं खूप फलदायी मानलं जाते. तसेच या दिवशी दान केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि खूप पुण्य पदरी पडते. तसेच सूर्यदेवाचा आशीर्वादही प्राप्त होतो. तसेच मकर संक्रांतीचा सण हा नात्यात गोडवा वाढवण्यासाठी सुद्धा खूपच महत्त्वाचा मानला जातो, कारण या दिवशी सर्वजण एकमेकांना तिळगुळ देऊन आनंद व्यक्त करतात. या दिवशी हळदी कुंकवाला सुद्धा विशेष महत्त्व आहे आणि या दिवशी हळदी कुंकू केलं जातं. तसेच महिला आवर्जून सोळा शृंगार सुद्धा करतात. म्हणून या दिवशी आपल्याला कोणत्या रंगाच्या साड्या ह्या परिधान करायच्या, तसेच काही रंग आहेत जे आवर्जून आपल्याला वर्ज्य आहेत, जे चुकूनही आपल्याला घालायचे नाहीत. जर कळत नकळत आपल्याकडनं अशा रंगाची साडी परिधान केली तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या निर्माण होऊ शकतात. हिंदू धर्मात धार्मिक विधी आणि पूजेमध्ये रंगांवर विशेष लक्ष दिलं जातं. शास्त्रानुसार सणासुदी दिवशी विशिष्ट रंगाचे कपडे घालणे शुभ मानले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी या रंगाचे कपडे परिधान केल्याने सर्व देवी देवतांची कृपा होते आणि शनिदेवांची कृपा देखील आपल्याला प्राप्त होते. यामध्ये सर्वात पहिला रंग आहे तो म्हणजे लाल. लाल रंगाला हिंदू धर्मात शुभतेचे प्रतीक मानले गेले आहे. लाल रंग धारण केल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. महिलांनी या दिवशी लाल रंगाची साडी किंवा सूट परिधान करणे आवश्यक आहे. यामुळे घरात सुख समृद्धी येईल आणि देवी लक्ष्मीची कृपा कुटुंबावर राहील. पुढचा रंग म्हणजे हिरवा. हिरवा रंग हा गणपतीला खूप प्रिय आहे आणि हिरवा रंग धारण केल्याने आणि त्यांची पूजा केल्याने भगवान शंकर प्रसन्न होतात. हिरवा रंग हा सौभाग्याचं प्रतीक देखील मानलं जातं. अशा स्थितीत मकर संक्रांतीच्या दिवशी जर तुम्ही हिरवा रंग घातला तर तुम्हाला प्रथम पूजनीय श्री गणेशाचे आशीर्वाद मिळतील आणि तुमच्या घरात रिद्धी सिद्धीचे आगमन होईल असे म्हटले जाते. पुढचा रंग म्हणजे केशरी. भगवा आणि केशरी रंग हिंदू धर्मात खूप शुभ मानला जातो. हे रंग परिधान केल्याने सूर्यदेवाचा आशीर्वाद मिळतो. त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशीही हे रंग परिधान करा. भगवा रंग अग्नीचे प्रतीक आहे, म्हणून हिंदू धर्मात त्याचे विशेष महत्त्व आहे. म्हणून तुम्ही केशरी रंगाची साडी सुद्धा परिधान करू शकता. पुढचा रंग म्हणजे गुलाबी. गुलाबी रंग देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि सौभाग्याचा निर्देशक मानला जातो. हा रंग सकारात्मकता आणि प्रेमाचाही सूचक मानला जातो. मकर संक्रांतीच्या दिवशी गुलाबी रंग धारण केल्याने भगवान श्रीकृष्ण आणि राधाराणी प्रसन्न होतात. असे म्हटले जाते की हा रंग धारण केल्याने जीवनात शांती आणि समृद्धी येते. म्हणून तुम्ही गुलाबी रंगाची साडी किंवा सूट परिधान करू शकता. पुढचा रंग म्हणजे पिवळा. पिवळा रंग देवगुरु बृहस्पती आणि भगवान विष्णू यांच्याशी संबंधित आहे. ज्योतिषशास्त्रानुसार गुरु हा अध्यात्म आणि धर्मासाठी जबाबदार ग्रह आहे. म्हणून मकर संक्रांतीच्या दिवशी पिवळ्या रंगाचे कपडे घाला. यामुळे तुमचे मन धार्मिक कार्यात आणि उपासनेत व्यस्त राहील. असे मानले जाते की पिवळ्या रंगाचे कपडे परिधान केल्याने मनात सकारात्मक भावना निर्माण होते आणि श्रीहरीच्या कृपेने सौभाग्य प्राप्त होतं. आपल्या हिंदू धर्मामध्ये कोणत्याही शुभ कार्याच्या वेळेस काळा रंग हा वर्ज्य मानला जातो, परंतु मकर संक्रांती हा एक मग मेव सण असा आहे की या दिवशी काळ्या रंगाची साडी ही आवर्जून घातली जाते.
काळा रंग हा अशुभ नाही, सौभाग्याचं लेणं मंगळसूत्राच्या मण्यांचा रंगही काळा असतो, म्हणून मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही आवर्जून काळ्या रंगाचे साडी किंवा ड्रेस हे परिधान करू शकता. तर आता आपण जाणून घेऊया की आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी कोणत्या रंगाची साडी जी आहे ती अजिबात परिधान करायची नाही आहे. तर आपल्या हिंदू परंपरेनुसार संक्रांती देवीने ज्या रंगाची साडी परिधान केलेली असते त्या रंगाची साडी आपल्याला चुकूनही नेसायची नाही आहे. आणि दोन हजार पंचवीसला संक्रांती देवीने पिवळ्या रंगाची साडी ही परिधान केलेली आहे, म्हणूनच आपल्याला संक्रांतीच्या दिवशी पिवळ्या रंगाचे वस्त्र जे आहेत ते अजिबात परिधान करायचे नाही आहेत. सोळा शृंगारामध्ये बांगड्यांचा समावेश असतो, म्हणूनच आपल्या हिंदू धर्मात बांगड्यांना खूप महत्त्व आहे. संक्रांतीच्या दिवशी बांगड्या ह्या आवर्जून भरल्या जातात. बांगड्या घालताना कायम हिरव्या रंगाच्या बांगड्या घालाव्या. त्यानंतर तुम्ही लाल रंगाच्या बांगड्या सुद्धा घालू शकतात. इतर रंगाच्या बांगड्या मकर संक्रांतीमध्ये घालू नका. मकर संक्रांत हा सौभाग्याचा सण असल्याने हिरव्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या परिधान कराव्या. मकर संक्रांतीला बांगड्या भरताना एका हातात एक बांगडी अधिक घालावी, म्हणजे एका हातामध्ये जर तुम्ही सहा बांगड्या घातल्या असतील तर दुसऱ्या हातामध्ये तुम्हाला सात बांगड्या ह्या घालायच्या. ह्या बांगड्या घालण्याचे नियम आहेत. तसेच आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी चुकूनही प्लास्टिकच्या किंवा मेटलच्या बांगड्या ह्या घालायच्या नाही आहेत. तुम्ही सोन्याच्या किंवा काचेच्या बांगड्या ह्या घालू शकता. तसेच मकर संक्रांतीला लाखेच्या बांगड्याचा चुडा घालण्याला सुद्धा खूप महत्त्व हे दिलं जातं. अतिशय महत्त्वाची अशी माहिती आहे, म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला ह्याची माहिती मिळेल. हीच मनामध्ये इच्छा. श्री swami samarth. जय जय swami samarth.